मलकापूर पोलीस स्टेशन अंतर्गत दावत हॉटेलच्या बाजूला अ, दिनांक सतरा फेब्रुवारीला एक घटना घडली होती. त्यामध्ये फिर्यादी हा त्याची कार घेऊन जात होता. त्याची कार अडवली आरोपींनी आणि कारचं नुकसान करून त्याच्याकडून मोबाईल आणि कॅश जबरदस्तीने चोरी केली होती. त्यानुसार अठरा फेब्रुवारीला मानकापूर पोलीस स्टेशनला तीनशे चौऱ्याण्णव, चारशे सत्तावीस, चौतीस I P C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्यामध्ये त्याच दिवशी आमच्या डी बी पथकाच्या टीमने अ, चांगली कामगिरी करून एक आरोपी अटक केला होता, तुषार शर्मा नावाचा. त्यानंतर बाकीचे आरोपी जे होते दोन महिन्यापासून फरार होते. न नमूद त्या दोन आरोपी, एक म्हणजे संकेत कनेरे आणि दुसरा मुन्ना उर्फ शाहिद, यांना आम्ही चौदा तारखेला अटक केलेली आहे. अटकेदरम्यान अ, चोरीस गेलेला माल रिकव्हर करण्यात आला आहे. नमूद कारण कामगिरीमध्ये अ, माननीय पोलीस उपायुक्त राहुल मदने साहेब, अ, परिमंडळ दोन, माननीय ए सी पी मॅडम सदर विभाग, P I madam Smita Jadhav madam आणि क्राईम पी.